आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात. कोणकोणत्या मुद्द्यावरून विरोधक सरकारला घेरणार? राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आज सोमवारपासून सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष महाविकास आघाडी सरकारला घेरणार आहे. दुसरीकडे सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेऊन विरोधकांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 3 आठवड्यांच्या या अधिवेशनात विरोधक सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, महागाई, रोजगार, गैरव्यवहार यासारख्या मुद्द्यांवर घेरणार आहेत. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारनं विरोधकांसाठी चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांना बहिष्कार टाकला. गेल्या काही दिवसांपासून राज्यात हिंदी भाषा सक्तीचा निर्णय चांगलाच गाजलाय. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती करू नये अशी मागणी करत विरोधक या निर्णयाविरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. यानंतर अखेर त्रिभाषा सूत्रांचे दोन्ही निर्णय सरकारने अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला रद्द केले. आता आजपासून 30 जून राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. हे अधिवेशन 18 जुलैपर्यंत असणार आहे. त्यामुळे या पावसाळी अधिवेशनात विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द केला असला तरी या मुद्द्यावरून देखील विरोधक सरकारला जाब विचारण्याची शक्यता आहे. तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्गाचा विषय, लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 ऐवजी 2100 रुपयांचं दिलेलं आश्वासन या आदी महत्त्वाच्या विषयांवरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे.